पाठिंबा कुणाला द्यायचा नाही द्यायचा हा निर्णय मी माझ्या कार्यकर्त्यांवर सोपवला आहे आणि मला जे करायचं आहे ते मी माझ्या माझ्या मनामध्ये मी ठरवले मी माझ्या कार्यकर्त्यांना संवाद साधला त्यांना सांगितलं आहे की आज मी तुम्हाला मोकळीकता दिली आहे पण भविष्यामध्ये ग्रामपंचायत असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल त्यावेळेस तुम्हाला माझं ऐकावं लागणार आज मी तुमचं ऐकतो या पद्धतीचं हे मी वक्तव्य त्यांच्या समोर आहे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपण बघितलं असेल ला हो की तुम्ही काय भूमिका घेताल पुन्हा अन्यथा अजून तुम्ही सस्पेन्स ठेवलं आहे त्याबद्दल काय सांगताल मी सस्पेन्स ठेवलेला नाही आहे मी माझ्या बंधनातनं कार्यकर्त्यांना मुक्त करून कार्यकर्त्यांना त्यांच्या त्यांच्या विचाराशी बांधील राहावा भविष्यातला विचार कुणाचा चांगला वाटतो हा त्यांनी विचार केला पाहिजे हे मी त्यांना सांगितलं आणि त्या त्या पद्धतीनं माझे सगळे सहकारी हे सुज्ञ आहेत मोहोळची जनता इतकी अक्कल हुशारीची आहे मी जवळून बघितलंय या सगळ्या उमेदवारांपैकी एका तरी उमेदवारानं निदान यातले पंचवीस गावं तरी पायानं फिरलेत का एवढं सांगावं तशा पद्धतीनं मी जवळून जनता बघितली आणि त्या जनतेतले हे माझे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत त्यांना त म्हणलं की ताकाचा एका तलवारीचाही समजतो तुम्ही आव्हान केलं आणि एवढे कार्यकर्ते उपस्थित आहेत त्याबद्दल काय सांगतो हे प्रेम आहे हो मी मी पेरलं होतं मी एवढ्या वर्ष मी वर्ष झाले या फील्डमध्ये काम करतोय माझ्यावरती विश्वास ठेवला लोकांनी माझं काम बघितलं मला कोणत्याही पद्धतीचं कुठलंही त्यांना चुकीचं वाटलं नाही आहे की बाबा हा होतकर आहे ह्याच्यावरती खो थोडाफार आपण विश्वास ठेवला पाहिजे या भावनेतून हे लोक मला बसू देत नव्हते मी ज्यावेळेस बा नऊ तारखेला कार्यक्रम घेतला होता त्यावेळेस या लोकांनी मला जाणून बुजून विचारून घरात येऊन काय करायचं निर्णय तरी घ्या कार्यकर्त्यांना बोलवा म्हणून मी चौदा तारखेपर्यंत मी थांबवलं होतं आणि चौदा तारखेला मी तेंचा तेंचा आज त्यांना बंधनातून मुक्त करून त्यांच्या त्यांच्या निर्णय घेण्यासाठी त्यांना आज सांगितलेलं आहे आज हो मी भाषणात सांगितलं माझ्या विकासाचा मुद्दा हरवून एकमेकाच्या वैयक्तिक एक सगळं राजकारण चाललेलं आहे आणि हा तालुका जर तालुकाचा ह्या पद्धतीचा जर विकास असेल मला नाही वाटत ह्या अशा विकासाबद्दल मी कुठंतरी सुशिक्षित म्हणून मी असल्या भुरळ थापांना बळी पडून कुठंतरी चुकीचं मतदान करू मला नाही वाटत सोयीचं राजकारण राजकारण सोयीसाठी <laughs> राजकारण झालं पाहिजे पण ते सुईचं केलं जातं त्याबद्दल खंत आहे बऱ्याच वर्षापासून माझे आमदार राजन पाटील यांचं वेळेस असं म्हणलं जात आहे की परिवर्तन घडत आपलं मत काय ह्याबद्दल माझं वैयक्तिक मत एक सर्वसामान्य माणूस म्हणून मी जर मतदार म्हणून विचार करणार असेल तर मी सुज्ञपणानं चार गोष्टींचा अभ्यास करून मी स्वतः मतदान करताना मतदान हे गुप्त असतं त्यामुळं मी स्वतःचं मतदान हे गुप्त पद्धतीने टाकणार आहे तर मला हां हां अरे मी पक्षात आहेच पवार साहेबां पवार साहेबांच्या पक्षामध्ये मी काम करतोय नाही उमेदवारी दिल्यानं नाराज कुठं मग माझी प्रति प्रतिक्रिया आलीच नसती ना माझी प्रतिक्रिया दिली की स्पर्धा हे तिकीट मिळेपर्यंत होती तिकीट मिळाल्यानंतर स्पर्धा संपली होती पण आपल्या महिलेचं तिकीट कापलं जातं जी एक थोडीशी खंत जो जोरात आहे माझ्या मनामध्ये तर आता विद्यमान आमदाराने तीन हजार कोटीचा विकास केलाय मते तो फक्त कागदावरच आहे असं चर्चा मोहोळ तालुक्यात सुरू आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगता नाही त्याबद्दल मी अभ्यास केला नव्हता मला अभ्यास करावा माझी वृत्ती अभ्यास आहे जे मी वकील असल्यामुळे थोडीशी माहिती घेतो आणि परत अठरा तारखेला मी सांगतो कोण हा मग आता पक्षाचा प्रोटोकॉल हा पाळावाच लागणार वरिष्ठ नेते आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय सुप्रियाताई असतील ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मला भविष्यात काम करायचं आहे जर आले येणार असतील तर मी अवश्य येणार